प्रशासकीय कामकाज पाहत असताना या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीचे तत्कालीन प्रशासक किशोर मांडे यांनी अनेक का अशा काही गोष्टी केल्या ज्या व्यापाऱ्यांना भविष्यात अडचणीच्या ठरू शकतात अतिशय शॉर्ट नोटीस नू, पिरियडमध्ये मध्ये काही धोरणात्मक निर्णय त्यांनी घेतले त्यामध्ये एक पाच हजार चौरस मीटरचा भूखंड एका संस्थेला त्यांनी अनदान स्वरूपात देऊन टाकला कोणती टेंडर प्रोसिजर फॉलो केली नाही नूतनीकरणाच्या नावाखाली एक मोक्याचा भूखंड हा त्या ठिकाणी बेकायदेशीररित्या देणं आणि त्या भूखंड दिल्यामुळे तिथे जे कंपाऊंडिंग वॉल असेल किंवा भविष्यातले जे गाडे निर्माण होणार असतील ते आमच्या पिढ्या जे धंदे करणारे व्यापारी आहेत जे मार्केटमध्ये मा फुल मार्केटमध्ये मा कांदा बटाटा या सगळ्या व्यापाऱ्यांना जी एम्युनिटी स्पेसची जागा जी पार्किंगसाठी आणि लोडिंग अनलोडिंगसाठी आमच्या मालाच्या शेतमालाच्या होती ती कुठेतरी बाधित झाली होती आणि त्याच आम्ही ह्या प्रशासकाच्या या जाचक मनमानी कारभाराचा निषेध म्हणून आज संघटितरित्या बंद पुकारला त्यामध्ये फल फुळे मार्केट असेल अन्नधान्य मार्केट असेल त्याच्यानंतर भाजी मार्केट असेल कांदा बटाटा मार्केट असेल यांनी अतिशय संघटितपणे म्हणजे साठ वर्षाच्या इतिहासात अशा स्वरूपाचा बंद अतिशय शॉर्ट नोटीस पिरियड मध्ये पहिल्यांदा मी फक्त रस्त्यावरची लढाई राहिली नाही आम्ही मुंबई हायकोर्ट मुंबई उच्च न्यायालयामध्ये या बाबत एक याचिका दाखल केली आहे त्याचं हेरिंग उद्यापासून सुरू होतंय आणि तिथे आम्हाला प्रभाव न्याय मिळेल ही आशा आमच्या व्यापारी वर्गाला आहे आणि विशेष अर्थानं शेतकरी आणि माथाडी वर्गाने देखील आमच्या बंदला पाठिंबा दिला यांचंही मी आभार